भाजपमध्ये नाराज असलेले माजी उपमहापौर राजू शिंदे ठाकरे सेनेच्या वाटेवरती आहेत. त्यांची नाराजी दूर करण्यासाठी भाजपकडून प्रयत्न सुरू आहेत. भाजपचे मंत्री, माजी केंद्रीय मंत्री, माजी विधानसभा अध्यक्षांनी राजू शिंदे यांच्या मनधरणीचे प्रयत्न सुरू केले आहेत, पण अद्याप तरी त्यांच्या प्रयत्नांना यश आलेलं दिसत नाही. राजू शिंदे यांच्यासह भाजपचे 8 माजी नगरसेवक आणि अनेक पदाधिकारी ठाकरे सेनेच्या वाटेवरती आहेत. त्यांनी पक्षांतर करू नये यासाठी भाजपचे प्रयत्न सुरू आहेत. मंत्री अतुल सावे, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, विधानसभेचे माजी सभापती हरिभाऊ बागडे यांच्याकडून शिंदे यांना समजावण्याचे प्रयत्न केले जात आहेत. सावे यांनी शिंदे यांची भेट घेतली आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती महायुतीत गेलेल्या रवींद्र वायकरांना आता मुंबई पोलिसांनी मोठा दिलासा दिला आहे. जोगेश्वरीतील भूखंड घोटाळा प्रकरणात मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं वायकरांना क्लीन चिट दिली आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी वायकर उद्धव ठाकरेंची साथ सोडून शिंदे सेनेत गेले. पक्षांतर करा अन्यथा तुरुंगात जा असे दोनच पर्याय माझ्यासमोर होते, असं वायकरांनी एका मुलाखतीत म्हटलं होतं. पक्षांतर केलेल्या वायकरांची तुरुंगवारी टळणार असल्याचं सध्याच्या घडामोडीवरून दिसत आहे. पुण्यात महिला वाहतूक पोलीस अधिकाऱ्याच्या अंगावर पेट्रोल ओतून जाळण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. ड्रंक अँड ड्राईव्ह कारवाई सुरू असताना हा धक्कादायक प्रकार घडल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. दरम्यान पोलिसांनी तत्काळ आरोपीला अटक केली असून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. पुण्यातील फरासखाना वाहतूक पोलीस स्टेशन समोर रात्री 8 वाजण्याच्या सुमारास एक धक्कादायक घटना घडली. या घटनेनं संपूर्ण पुणेच नव्हे तर अवघा महाराष्ट्र पुरता हादरून गेला आहे. फरासखाना वाहतूक पोलीस स्टेशन समोर रात्री 8 वाजण्याच्या सुमारास ड्रंक अँड ड्राईव्हची कारवाई सुरू होती. ही कारवाई सुरू असताना महिला वाहतूक पोलीस अधिकाऱ्याच्या अंगावरती पेट्रोल ओतून जाळण्याचा प्रयत्न एका वाहन चालकानं केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे.